ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांमधील शेत जमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांची पोलीस आपले बांधावर संकल्पना. शेत जमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांनी पोलीस आपल्या बांधावर संकल्पना सुरू केली आहे. मागील काही दिवसांमध्ये शेतीच्या बांधावरून आणि वादातून मोठे वाद उफाळून येत असल्याच्या घटना समोर येत आहेत आणि यालाच रोख लावण्याकरिता पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी पोलीस आपल्या बांधावर ही संकल्पना राबवली आहे.
खरीप रब्बी पूर्व हंगाम शेती मशागतीचं कामं सुरू असताना शेतातील बांधावरून अनेकदा वाद समोर येतात. याचे रूपांतर हाणामारीत होतं आणि यातून गंभीर स्वरूपाच्या घटना देखील घडतात. पोलिसांकडे शेतकऱ्यांनी तक्रार प्राप्त झाल्यानंतर खात्री करून योग्य त्या कारवाया करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या आहेत.
कारणातून मोठ्या संख्येने वादाचे प्रकार होत आहेत. यावर आता पोलीस दलाकडून विशेष उपाययोजना केली जाते. काय नेमकं स्वरूप आहे, काय आव्हान असेल तुमचं?
ॲक्च्युली बीड जिल्हा जो आपला आहे त्यामध्ये आपला जिल्हा शेतीप्रधान जिल्हा आहे. इथे ऐंशी टक्के लोक शेतीचा व्यवसाय करतात. त्यामध्ये शेतीचे कारणामुळे बरेचदा जिथे बाउंड्रीचा डिस्प्यूट आहे किंवा इतर किरकोळ कारण आहे, त्यामुळे क्राईम घडतात. आणि आता आमच्या निदर्शनास आलेला होत आहे की जेवढा छोटे छोटे क्राईम आहे, सिम्पल इंजरी किंवा ग्रिव्हियस इंजरीचे, त्यामध्ये बरेच बरेचदा जो कारण आहे तो शेतीच्या संदर्भातला कारण आहे. तो आपण हे जे पोलीस आपले बांधावर एक आपण स्कीम राबवलेली आहे, त्यामध्ये जो असे शेतीचे कारणामुळे जे इश्यू आहे ते डायरेक्टली ते लोक आम्हाला भेटू शकते, पोलीस पोलीस स्टेशनला येऊ शकते आणि आमचे पोलीस तिथे जाऊन त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करेल.